सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्हा सर्वांचं आपल्या All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून नऊ दिवस तिच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाही. तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. मग आपल्याला देखील देवीची ओटी ही आवर्जून भरायची आहे. आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपल्या जर घरावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो तर आपल्याला कष्टाचे फळ हे मिळत असते. तसेच घरामध्ये पैसा येत नाही किंवा मुलांचा आजारपण चालू असतं किंवा इतरही काही समस्या असतात तर त्या सर्व समस्या या दूर होत असतात. अगदी वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीची ओटी ही भरलीच पाहिजे. कुलदेवीची ओटी जर भरली तर आपल्याला भविष्यात कसलीच कमतरता ही भासत नाही आणि कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. आता आपण मूळ स्थानावरती जाऊन ओटी कशी भरू शकतो किंवा अगदी तुम्हाला मूळ स्थानावरती जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस घरच्या घरी तुम्ही कुलदेवीची ओटी कशी भरू शकता, त्यामध्ये कोणतं साहित्य पाहिजे आणि कोणत्या साहित्याशिवाय ही ओटी अपूर्ण मानली जाते याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीची ओटी कोण भरू शकतं, तर अगदी कोणतीही व्यक्ती ही कुलदेवीची ओटी भरू शकते. पण जी व्यक्ती गर्भवती असेल, ऑलरेडी तिची देवीने ओटी भरलेली आहे, तर अशी महिला कुलदेवीची ओटी भरू शकत नाही. सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ओटी ही भरता येणार नाही. अन्यथा अगदी नवमीपर्यंत तुम्ही कधीही ओटी भरू शकता. आता काही ठिकाणी अगदी घटस्थापनेच्या दिवशीच ओटी भरली जाते, पण जेव्हा अगदी आपली लेक सासरी जात असते किंवा अगदी एखादी महिला तिच्या घरी जात असते तेव्हा आपण तिची ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही देखील देवीची ओटी ही अष्टमी किंवा नवमीला भरू शकता.
आणि जर त्यावेळी शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाल नवरात्रीमध्ये तर तेव्हा भरली तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही घरच्या घरी देखील ही ओटी भरू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपली जी काही ओटी आहे तर ती आपली कुलदेवी ही स्वीकारतच असते. आपल्या कुळाचा कुळाचार करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता ज्या पण दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरणार असाल तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता त्या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. तसेच आपण अगदी एखादं सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये एखादी साडी परिधान केलेली असेल तर त्या काळामधील ती साडी आपण चुकूनही परिधान करायची नाही. आता ती साडी भलेही स्वच्छ धुतलेली असेल पण ती साडी आपण वापरायची नाही. इतर कोणतीही तुम्ही साडी परिधान करू शकता. अगदी नवीनच साडी पाहिजे असंही काही नाही. आता या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. घरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये पाणी शिंपडायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या बाहेर देखील आपण पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे आणि दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. आता मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकावं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण एक चौरंग किंवा एखादा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल कपडा हा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन ओटी भरणार असाल तर ती कशी भरावी हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा आणि एकदा आपल्या कुलदेवीचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवी जवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे, अखंड अक्षता देखील अर्पण करायचे आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे.
मखाण्याची खीर बनवणे जर शक्य नसेल तर तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल, पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचीच आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवलं तर ते पण ठेवलं तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची ताकद आणि क्षमता धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्यतो तरी शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की हिरवा रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते, त्यामुळे आपण भरलेलाच नारळ हा घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम सुपारी घ्यायची आहे, एक खारीक घ्यायचा आहे, या गोष्टी देखील आपण घ्यायच्या आहे. त्यासोबतच आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. शक्यतो तरी आपण घेताना लेकूरवाळी हळकुंड हे घ्यायचं आहे. जेव्हा पण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्यावं. म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ तुम्ही घेऊ शकता किंवा जर पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील अत्यंत गरजेचं आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुले घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल, पण शक्यतो लाल गुलाबाची फुले घ्यावी. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा देखील ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहे आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्या, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या मोठ्या सहा बांगड्या घ्यायच्या आहे. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता.
मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असेल, जोडवी असतील तर या वस्तू देखील घेऊ शकता. पण सोळा शृंगाराचं साहित्य घेणं जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल, मग एक टिकलीचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला त्या सोळा शृंगारापैकी एक साहित्य आपल्याला या ओटीमध्ये आवर्जून घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही तिथे पान मिळतं तिथे तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज हे मिळून जाईल, किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठिकाणी ठेवायच्या आहे, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षदा या अखंड असाव्या. आता जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेने त्या ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची कुलदेवी असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असो, आपण म्हणायचं आहे, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट जर अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा तू स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण कुलदेवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे तर ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे.
आता
ही ओटी आपण कधी भरू शकता, अष्टमीला भरू शकता किंवा नवमीला ओटी भरली तरी पण चालेल. आता तुम्ही जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जात असाल तर तिथे देखील अशाच पद्धतीने आपण ओटी भरायची आहे. तिथे आपण एखाद्या ताटामध्ये सर्व वस्तू या काढून घ्यायच्या आहे किंवा अगदी दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये आपण साडी ठेवायची आहे, तसेच नारळ ठेवायचा आहे, हळकुंड या ज्या काही पाच वस्तू आहेत त्या वस्तू ठेवाव्या, एक फळ ठेवावं, तसेच आपण वेणी ठेवायची आहे किंवा गुलाबाचं फूल ठेवावं, तसेच अकरा शृंगाराचं साहित्य ठेवणे याला देखील खूप महत्त्व आहे. ते ठेवणे जरी शक्य असेल तर ते ठेवावं. आपण त्या ओटीवरती दानदक्षिणा देखील ठेवायची आहे. ओटीला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावावं. त्यानंतर आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर तिथे कुलदेवीचं स्मरण करून तिथे आपण ही ओटी भरायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करावी. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. फक्त मनापासून कुलदेवीची पूजा सेवा करा, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.